कसं कसं म्हणता?
हलगी लावून म्हण.
कोण?
हर्षवर्धन पाटील म्हण.
हलगे लावून. हर्षवर्धन पाटील की दत्तात्रय भरणे? दत्तात्रय भरणे. कोणचा?
हर्षवर्धन पाटील चांगले आहेत लय.
तरी काय वाटतं तुम्हाला, का कोण व्हावं इंदापूर तालुक्याचा आमदार?
आम्हाला असं असं वाटतंय की पवार साहेबांच्या विचाराचा आमदार व्हावा की पवार.
नमस्कार मित्रांनो, आपण आहे आता इंदापूर तालुक्यातील बिजवडी या ठिकाणी. आज बिजवडी येथील आठवडे बाजार आहे आणि या ठिकाणी आपण अनेक व्यापाऱ्यांच्या, ग्राहकांच्या या ठिकाणी येणाऱ्या विधानसभेच्या अनुषंगाने प्रतिक्रिया घेणार आहे. विशेष म्हणजे काही दिवसापूर्वीच लोकसभा झाली. या लोकसभेमध्ये काय महाभारत रामायण घडले हे सगळ्यांनाच माहीत आहे. त्यामध्ये आतमध्ये मी खोलात जाणार नाही, परंतु आत्ता निवडणूक लागणार आहे ते विधानसभेची म्हणजेच आमदारकीची. आणि यामध्ये राजकारणातील दोन विरोधक, कट्टर विरोधक, विद्यमान आमदार दत्तात्रय भरणे आणि माजी आमदार भाजप नेते हर्षवर्धन पाटील हे महायुती एकत्र होते. आत्ता मात्र ते विधानसभेला वेगवेगळे लढताना दिसतील, एकमेकांच्या विरोधात लढताना दिसतील. आत्ता आपण या बिजवडीमध्ये लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहे की त्यांना कोण व्हावेसं वाटतंय की इंदापूर तालुक्याचा आमदार. तर चला बाबा, काय करता? कुठला आहे आपण? कारखान्यावर राहता का? काय वाटतं तुम्हाला, इंदापूर तालुक्याचा आमदार कोण व्हावा असं वाटतंय तुम्हाला?
काय सांगा?
दत्तात्रय भरणे का हर्षवर्धन पाटील, कोण विकास काम करेल, काय वाटतं तुम्हाला?
हर्षवर्धन बी चांगला आहे, दोन्ही बी चांगले.
तरी बी काय असेल की तुमचं विकास काम कोण करेल काय? हा.
बाबा करतो मग आता काय काय सांग.
हर्षवर्धन पाटील.
ते बी करत, ते बी चांगला होता.
तुम्हाला काय वाटतं, कोण?
काय आता वाटायचं रे बाळा.
तरी कोण विकास काम करेल काय, हर्षवर्धन पाटील की दत्तात्रय भरणे?
आता मामाकडेच कसं आता होता म्हणजे आधी म्हणल्यावर आता हे दुसऱ्याकडे कसं द्यायचं? आता दोन्ही आपल्या कोणी बी राहा.
म्हणजे मामाकडं, मामाला मत देत होता.
आता मामा नव्हता मंत्री झाला.
आता आता काय?
आता काय कोणी बी राहू दे, आता <laughs> काय म्हणावं आता आपलं काय मत नाही काय.
हर्षवर्धन पाटील उभा राहिले देणार?
आता ते होता ते उभा राहायचे ते काय दोन्ही कोणी का असायला जेव्हा ती चिट्ट्या आल्या मग सांगू तुम्हाला बाळा. आम्ही तर काय सांगावा कोणा राहायचं तर.
की आजींच्या आणि आजोबाच्या प्रतिक्रिया आल्या की कोणीही उभा राहिलं तरी आम्ही विकासालाच हे करणार आहे, असं काय हे नाही.
बाजारात आणि कारखान्यावर म्हणजे तीच वाटतं, दुसरं काय.
हर्षवर्धन पाटील.
100%.
तर हा, कसं कसं म्हणता?
हलगी लावून म्हण.
कोण?
हर्षवर्धन पाटील म्हण.
पाटील हलगे लावून हर्षवर्धन पाटील यांनी केलेलं आहे. हर्षवर्धन पाटलांना कसं लढावं वाटतंय तुम्हाला, अपक्ष का पक्ष?
अहो, कसं बी लढू दे, तीच येणार आहे.
तीच येणार आहे. तुम्हाला काय वाटतंय, हर्षवर्धन पाटील का?
100% तीच निवडून येणार आहे.
हर्षवर्धन पाटील.
हर्षवर्धन पाटील.
सध्या तर बीजेपीवर आता लोक नाराज आहेत ते. मग
तरी पण हर्षभाऊ निवडून येणार आहे.
अपक्ष लढलं तरी?
हा पक्ष निवडू द्या, कसं विरोधच राहणार नाही त्यांना गाव जनतेतून आता.
लोक
जनतेचं म्हणणं असं आहे की हर्षभाऊ शिवाय माणूसच नाही आता.
त्यांना सांगितलं, आता जनतेचं म्हणणं आहे की हर्षवर्धन पाटलांशिवाय आता विकास कोणच करणार नाही, हर्षवर्धन पाटीलच. आता आपल्या ह्या ठिकाणी एक युवक आहेत, आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहे की त्यांना काय वाटतं की कोण व्हावा इंदापूर तालुक्याचा आमदार. काय वाटतं तुम्हाला, कोण व्हावा इंदापूर तालुक्याचा?
इंदापूर तालुक्याचा आमदार साहेब किंवा
आप्पासाहेब किंवा प्रवीण भैया. काय आजी माजी आमदारांना काय काम केलं का नाही?
काम नाही केलं.
बरोबर. त्यामुळेच आता नवीन चेहरा, नवीन चेहऱ्याला आता आपल्याला ह्यांना सांगितलं आलंय की आम्हाला नवीन चेहऱ्याला मतदान करायचं आहे. तर आपण पुढेही जाऊन प्रतिक्रिया घेऊया. का? तुमचं मतदानाला नाव आहे कुठं? इंदापूरमध्ये. कोण व्हावं वाटतंय, दत्तात्रय भरणे आमदार व्हावं वाटतं का हर्षवर्धन पाटील?
कारखाना त्यांचा आहे, त्यांचाच भाव द्या की.
म्हणजे कुणाचा? नाव घ्या की, नाव घ्या, नाव घ्या, नाव घ्या की, नाव घ्या.
काय?
कोण
लय भारी. हर्षवर्धन पाटील चांगले आहेत, लय भारी.
आता आपण पाहिलं हर्षवर्धन पाटील लय भारी आहेत. हा, कुठला आहे? हा, नाव काय?
किसन भोंगळे.
काय तुम्हाला काय वाटतं, इंदापूर तालुक्याचा आमदार कोण व्हावा, दत्तात्रय भरणे का हर्षवर्धन पाटील?
आता हर्षवर्धन पाटील व्हायला पाहिजे.
हर्षवर्धन पाटील व्हायला पाहिजे.
हा.
बर, का हर्षवर्धन पाटील व्हायला पाहिजे?
हा?
का हर्षवर्धन पाटील व्हायला पाहिजे?
आता हे आमच्या कारखाना परिसरात कारखाना आहे म्हणल्यावर ते हर्षवर्धनच पाहिजे ना आम्हाला.
आणि हर्षवर्धन पाटीलच पाहिजे तर आम्हाला. कुठला आहे बाया? नमस्कार, कुठला आहे? तोंडे वस्ते. काय आता आमदारकीची निवडणूक लागेल, काय वाटतंय, कोण हो इंदापूर तालुक्याचा आमदार, हर्षवर्धन पाटील काय दत्तात्रय भरणे?
आता मला काय वाटतंय माहितीये का, दत्तात्रय मामा बी आमदार लय वेळा झाले, तर ही कुठला तरी एक नवीन चेहरा कुठला तरी पाहिजे. कारण 10 वर्ष यांची बी सत्ता होती हर्षवर्धन पाटलांची, यांनी बी 5 वर्ष केले. त्याच्यामुळे कोणतर नवीन पाहिजे युवक युवक जनरेशन मध्ये, जेणेकरून इंदापूर तालुका सांभाळेल. कारण दरवर्षी जर एक कुठला तर नवीन चेहरा माझ्या माझ्या मते पाहिजे यंगस्टार मध्ये, एवढंच.
नवीन चेहरा तालुक्याला पाहिजे म्हणून या युवकाचं म्हणणं आहे की नवीन चेहऱ्यामध्ये कोण, तुम्हाला काय वाटतं?
कोण आता आपल्या नवीन चेहऱ्यामध्ये अनेक कामं करणार आहे ती प्रवीणभाई माने म्हणलं तरी, आता दुसरं जनरेशन मध्ये सध्या चालू आहे कोण आहे, भरपूर लोक आहेत, तसं मी सांगू शकत नाही, पण भरपूर लोक आहेत असे.
प्रवीण भैया माने नवीन जनरेशन मध्ये त्यांना ते जर आमदार झाले तरी अजून तालुक्याची प्रगती होईल असं या युवकाचं म्हणणं आहे. तर आपण अजून प्रतिक्रिया पुढे जाणून घेणार आहे लोकांच्या. या ठिकाणी यांना विचारूया, काकांना विचारूया की कोण व्हावंच वाटतं इंदापूर तालुक्याचा आमदार, दत्तात्रय भरणे का हर्षवर्धन पाटील?
हर्षवर्धन पाटील.
हर्षवर्धन पाटील. आता तर मग ते दत्तात्रय मामांना लय विकासाचं काम केलं, मग हर्षवर्धन पाटील.
हर्षवर्धन पाटलाचे पहिल्यापासून कामं जास्त होते.
हर्षवर्धन पाटलांनी पहिल्यापासून जास्त काम केलेलं आहे, त्यामुळे हर्षवर्धन पाटील. तुम्हाला काय वाटतं, हर्षवर्धन पाटील?
हर्षवर्धन पाटील आहे सगळ्या गोष्टी. सहकार कारखाना आपल्या एरियात आहे, सगळ्या गोष्टी म्हणल्यावर हर्षवर्धन पाटला मागे राहणार नाही.
कारखाने काढलेले आहेत आणि अनेक संस्था काढलेल्या आहेत, त्यामुळे आम्ही हर्षवर्धन पाटलांबरोबरच असणार आहे असं यांचं म्हणणं आहे. तुम्हाला काय वाटतं काका? कोण हो इंदापूर तालुक्यात?
हर्षवर्धन पाटील.
हर्षवर्धन पाटील का? हर्षवर्धनच पाटील का?
हर्षवर्धन पाटीलला भरपूर अनुभव आहे. त्यांनी गेली 20 वर्षे मंत्रिपद भोगलेलं आहे. आता ते माजी राष्ट्रीय साखर संघाचे अध्यक्ष अध्यक्ष आहेत. त्याच्यामुळे हर्षवर्धन पाटील, ओनली हर्षवर्धन.
हर्षवर्धन पाटलांना कसं लढावं वाटतं तुम्हाला? पक्ष लढावं का भाजपमध्ये?
भाजपनं उमेदवार दिली तर चांगली, त्या पद्धतीने ते निवडून येतील आणि अपक्ष जर भाजपनं जरी उमेदवारी नाकारली तर त्या अपक्ष पद्धतीने निवडून येणारच.
सध्या आता बघितलं तर एकंदरीत भाजप पक्षावर अनेक लोक नाराज आहेत.
नाराज म्हणजे सध्या नामदार साहेब तर नाराज नाहीत, कारण वर काय आता केंद्रीय मंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, अजित पवार जे निर्णय घेतील ते नामदार साहेब मान्य करणारच आहे.
ठिकाणी युवक आहेत, त्यांना आपण विचारूया की कोण वाटतंय तुम्हाला, कोण हो इंदापूर तालुक्याचा आमदार, हर्षवर्धन पाटील की दत्तात्रय भरणे?
दत्तात्रय भरणे.
कशामुळे दत्तात्रय भरणे?
दत्तात्रय भरणेंनी भरपूर कामं केले तर.
पण येणाऱ्या आता ह्या काळामध्ये दत्तात्रय भरणे यांच्यावरती कमिशन घेतात म्हणून आरोप झालेले आहेत.
असं कोणी जरी म्हटलं तर जनता म्हटली पाहिजे ना, असं कोणी बोलू शकतं ना. थोडंच आहे आता मामा की हे करतात म्हणून.
हर्षवर्धन पाटलांना बी त्यांच्या काळामध्ये शाश्वत विकास केला असं तुम्हाला वाटत नाही?
केला त्यांनी, पण आता जनतेच्या मनात सध्या मामाच आहेत ना.
जनताच्या मनात, तालुक्याच्या जनतेच्या मनात सतत दत्तात्रय भरणे आहेत असं ह्या युवकांचं म्हणणं आहे. तुम्हाला काय वाटतंय, इंदापूर तालुक्याचा आमदार कोण व्हावा?
हर्षवर्धन पाटील.
हर्षवर्धन पाटील का?
चांगला कार्यकर्ता, चांगला नेता आहे तो.
हर्षवर्धन पाटील चांगला नेता आहे, चांगला कार्यकर्ता आहे. हर्षवर्धन पाटलांना काय विकासाची कामं केली?
कशाची केली ती सगळ्या संस्था त्यांनी उभा केल्या, सगळ्या शिक्षण संस्था त्याच्या आहेत. आणि काय उभा करायचं मामांनी काय केलं? रस्ते केले तेवढं, शिक्षण संस्था केली का कुठली, काय उभा केली, काय केले? मुलांचं शिक्षण घ्या तुम्ही, काय घ्या, काय कोण करते? साहेबच करतात सगळं.
काकांचं म्हणणं आलं की इंदापूर तालुक्यात शिक्षण संस्था आणि अनेक उद्योगधंदे हे हर्षवर्धन पाटलांना साहेबांनाच काढलेले आहेत. दत्तात्रय भरणेनं रस्त्याची कामं सोडली तर इतर कुठलंही काम केलेलं नाही असं यांचं म्हणणं आलेलं आहे. त्यामुळे आम्ही हर्षवर्धन पाटील यांच्याच पाठीमागं आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. आपण पुढे जाऊन अजून प्रतिक्रिया घेणार आहोत. आपल्या या ठिकाणी काका आहेत, त्यांना आपण विचारू, तुम्हाला काय वाटतं, कोण व्हावा इंदापूर तालुक्याचा आमदार?
भरणे मामा. भरणे मामा.
का भरणे मामा?
भरणे मामाचा असा होता पहिलं आहे तर असं भरणे मामाने कामं केले ती.
हर्षवर्धन पाटलांना बी कामं केलेली आहेत.
माहिती की, पण आम्हाला पाण्याचा जराशी तुटवडा पडतोय. ते भरणे मामाने पाण्या भरणे मामा आल्यापासून जरा तुटवडा नाही पाण्याचा, आणि हर्षवर्धन भाऊ आल्यापासून होतं तेव्हा भरण्याचा पाण्याचा तुटवडा होता भरण्याचा.
पाण्याचा तुटवडा कमी केल्यामुळं आम्ही भरणे मामा इंदापूर तालुक्याचा आमदार व्हावं असं वाटतंय त्यांना. आपण पुढे विचारणार आहोत आता. आपण पुढे विचारणार आहोत, तुम्हाला काय वाटतं, कोण हो इंदापूर तालुक्याचा आमदार?
नाही, भरणे मामा हो. हा, काम चांगलं आहे सध्या, सध्या तरी काम चांगलं आहे.
हर्षवर्धन पाटलांना काय काम केलं नाही?
ते पण चांगलं आहे, त्याच्याबद्दल पण काय नाही. पण यांचंही सध्या आता हे आमदार आहेत, त्यांचंही काम चांगलं आहे, त्यांनाही काम रोष नाही कोणाचा, पण जे आहे ते चांगले आहे, ते पण चांगले काम करतात.
सध्या दोन्हीही आजी माजी आमदारांना चांगलं काम केलेलं आहे, परंतु सध्याला विद्यमान आमदार म्हणून दत्तात्रय भरणे आहेत, त्यामुळे आम्ही दत्तात्रय भरणेंबरोबरच आहोत असं त्यांचं म्हणणं आहे. आपण पण या ठिकाणी काही युवक आहेत, त्यांच्याकडून जाणून घेणार आहे की कोण व्हावंसं वाटतं की इंदापूर तालुक्याचा आमदार. तरी काय वाटतं तुम्हाला, का कोण व्हावं इंदापूर तालुक्याचा आमदार?
आम्हाला असं असं वाटतंय की पवार साहेबांच्या विचाराचा आमदार व्हावा, की पवार साहेब जे म्हणतील, ज्याला तिकीट देतील, प्रवीण भाई असतील किंवा कोण गारटकर असतील किंवा कोणी अजून इतर असू द्या, पण पवार साहेबांच्या विचाराचा आमदार व्हावा हे आमच्या सर्वांच्या तालुक्याच्या वतीनं किंवा कार्यकर्त्याच्या वतीनं विनंती आहे. तर माझी बाह्यांना विनंती आहे, तुम्ही लवकरात लवकर पवार साहेबांच्या ह्याच्यात सामील होऊन तुम्ही आमदारकीच्या कामाला लागावी ही माझी अपेक्षा एक छोट्या कार्यकर्त्याकडून. आणि का तर पवार साहेबांचं काम तसं आहे, पहिल्यापासून आपल्या तालुक्या पवार साहेबांचं प्रेम आहे आणि पवार साहेबांमुळेच ही बाकीचे आजपत्र मोठी झालेली आहे ती. हे आज एखाद्याच्या पाठीमागं जाऊन ही करत असतील, पण पवार साहेबांचा हात असल्यामुळं आज ही इथवर पोचलेली आहेत. त्यामुळं येणाऱ्या काळात पवार साहेबांच्याच विचाराचा आमदार होईल अशी मला अपेक्षा आहे.
हर्षवर्धन पाटील यांचे समर्थक बऱ्याच दिवसापासून म्हणताय की हर्षवर्धन पाटलांना म्हणताय की आपण तुतारी हातात घ्यावी, त्याबद्दल तुम्हाला?
तरी काय अडचण नाही, पण माझं असं मत आहे की तुम्ही पवार साहेबांच्या विचाराच्या पाठीमागे चाला. हे मला तर भाजप सरकार ही बिलकुल पसंत नाही, का तर शेतकरी विरोधी सरकार आहे असं माझं स्पष्ट म्हणणं आहे. इंदापूर तालुका सरचिटणीस या नात्याने मी स्पष्ट सांगतो की भाजप ही शेतकऱ्यांच्या विरोधी सरकार आहे. का तर तुम्ही कांद्याचा प्रश्न बघा, किती दिवस अडचणीत होता कांदा. ज्यावेळेस इलेक्शन जवळ येईल त्यावेळेस कांद्याचा बाजारभाव उचलले जातात किंवा निर्यात बंदीमध्ये तरी बघा, मोदी साहेबांनी निर्यात बंदी बंद ठेवली होती, तर निर्यात बंदी इलेक्शन जवळ आले की निर्यात बंदी हटवतात. 4 दिवस शेतकऱ्यांचा बाजार फक्त बुवा त्यांना तोंडाला हे केले किंवा काय योजना आण, हे आण, ते आण, म्हणजे शेतकऱ्यांचं नुसतं तोंडाला पाणी सोडायचं आणि ज्यावेळेस घास खायच्या टायमिंगला घास काढून घेतल्यासारखं ही म्हणजे सरकारची अवस्था आहे. त्यामुळं ह्या तीन तिगडी सरकारचं मला म्हणजे विश्वास काहीच नाही. त्यामुळं येणाऱ्या काळात पवार साहेबांच्या विचाराचा आमदार व्हावा हीच माझी अपेक्षा.
हर्षवर्धन पाटील जर अपक्ष उभा राहिले तर काय वाटतं तुम्हाला?
तर काय नाही, भाऊंला कसं आहे, माझं तर मत आहे भाऊंनी कुठल्या तरी एक साईड धरून राहावं. अपक्ष काय म्हणजे सांगू शकत नाही काय होईल ती, पण माझी वैयक्तिक इच्छा आहे की बाबा त्यांनी एखाद्याच्या पाठीशी साहेबांच्या मागं राहू द्या किंवा त्यांच्या स्वतःच्या मनाने कोणाच्या पाठीमागं राहून स्वतंत्र लढलं पाहिजे, म्हणजे एखाद्याच्या विचाराच्या पाठीमागं.
हर्षवर्धन पाटील जर मग तुतारी बरोबर आलं, पवार साहेबांबरोबर आलं तर तुम्ही त्यांच्या विचाराचे बरोबर जाणार?
आम्ही सगळे पक्षातील सगळं सर्व कार्यकर्ते पवार साहेब जे हे करत्याल आम्हाला म्हणजे हे देतील समर्थन, त्यांच्या पाठीशी आपण 100% राहू.
तुम्हाला काय वाटतं, ते इंदापूर तालुक्याचा आमदार कोण व्हावा, हर्षवर्धन पाटील की दत्तात्रय भरणे?
महत्वाची गोष्ट, आमचा पाण्याचा प्रश्न लय आहे. बिजवडी तलाव, या तलावाला ना आम्हाला लय पाण्यासाठी लय प्रॉब्लेम आणला त्यांनी. भरपूर वेळा आम्ही पाण्यासाठी प्रयत्न केलं, पण म्हणजे तसं एक्झॅक्टली सांगू शकत नाही की प्रॉब्लेम कोणी आणलाय, पण खूप वेळा म्हणजे त्यांनी पाण्यासाठी त्रास दिला.
कोणी प्रॉब्लेम आणले कोणी?
पाणी सोडतो सोडतो म्हणायची, थोडंसं तेवढ्या पुरतं सोडायची, परत आम्ही पाठीमागं निघून आलो की पाठीमागं पाणी लगेच बंद करायचे. म्हणजे ते असं बोलून बी दावत नव्हती की बाबा काय करायचं किंवा काय, पण पाण्याला आम्हाला त्यांनी 5 वर्षात या खूप त्रास दिलाय.
जे तुम्ही ह्या संदर्भात लोकप्रतिनिधी जे विद्यमान आमदार आहेत दत्तात्रय भरणे त्यांना भेटला?
हो, भरपूर वेळा त्यांना कॉल केलं, त्यांनी बी म्हणजे आम्हाला सहकार्य केलं. म्हणजे आमच्या देखता आम्ही त्यांना फोन केलं की ती या पाटकऱ्यांना वगैरे फोन करून सांगायची की त्यांना पाणी द्या, तेवढ्या पुरतं ती ऐकायची पाटकरी वगैरे, परत लगेच 10-15 मिनिटात ते इस्कॅप बंद करायचे. त्यांनी पाण्याला आम्हाला खूप त्रास दिला.
हर्षवर्धन पाटलांना भेटला, त्यांचं काय आहे?
भेटलो, त्यांना भेटलो, ते बी असेच म्हणायचे, पण एक आम्हाला पाण्याचा प्रश्न आमचा अजून सुटलेला नाही.
आता तुम्हाला काय वाटतंय की कोण व्हावं इंदापूर तालुक्याचा आमदार?
आता सध्या आम्ही शरद पवार साहेबांच्या पाठीमाग आहे. एक अपेक्षा त्यांच्याकडूनच आहे आणि आमची इच्छा अशी की एक आमचं म्हणजे मन मन सांगते की त्यांच्याकडूनच झाली तरी इच्छा आमची पूर्ण होईल पाण्याची, ह्याच आशेवर आम्ही आता राहिलेलो आहे.
हर्षवर्धन पाटील यांनी तुतारी हातात घेतले आणि पवार साहेबांच्या विचाराचे बरोबर आले, तर तुम्ही त्यांच्या पाठीशी उभा राहणार का?
100%, 100%, 100% उभा राहणार.
या ठिकाणी आपण काही युवक होते, त्यांच्याजवळ जाणून घेतलं की त्यांचं म्हणणं आहे की हर्षवर्धन पाटील यांनी जर पवार साहेबांच्या विचाराशी आले, त्यांनी तुतारी हातात घेतले, तर आम्ही त्यांना साथ देणार, त्याच्याच बाजूने उभा राहणार, असे युवकांची प्रतिक्रिया आलेली आहे. एकंदरीत आपण पाहिलं की या मुलाखतीमध्ये नागरिकांचा कल, मतदारांचा कल हा हर्षवर्धन पाटील यांच्याच बाजूने येत आहेत. आपण पुढे असेच पुढील भागात मुलाखतीमध्ये प्रतिक्रिया जाणून घेणार आहेत. आपण भेटूया पुढील भागामध्ये. मी इम्तियाज मुलानी, इंदापूर, Lokjanta News.